बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनोज जरांगे पाटलांना विरोध करणाऱ्या महाराजांची गाडी पंढरपूरमध्ये जाळली. पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. आषाढी एकादशी दिवशी घडला प्रकार. मराठा आंदोलक आक्रमक. मराठा बांधवांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी लढणारे जरांगे पाटील यांच्यावर जरांगे खोटारडा माणूस आहे, रोज पलटी मारतो, त्याच्या अनेक गुप्त बैठका होतात, असे गंभीर आरोप पत्रकार परिषदांमधून करणाऱ्या अजय महाराज बारसकर यांची गाडी पंढरपूरमध्ये ऐन आषाढी एकादशी दिवशी जळाली आहे. मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक आणि मराठा आंदोलकांकडून गाडी जाळण्यात आली असल्याचा आरोप बारसकर यांनी केला आहे. बारसकर यांनी त्यांची दहा लाख रुपये किमतीची एम एच बारा बी पी दोन हजार एक या क्रमांकाची कार मंगळवारी चंद्रभागा नदी पलीकडील पासष्ट एकर येथील पार्किंगमध्ये पार्क केली होती. ही कार आषाढी एकादशी म्हणजेच बुधवार या दिवशी दुपारी दोनच्या सुमारास जळाली आहे. ही कार जाळून त्यांचे एक लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची तक्रार अजय साहेब बारसकर, वय वर्ष चव्वेचाळीस, भंडारा डोंगर भंडार डोंगर सुदवडी देहू, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांनी दिली आहे. कारला आग कशामुळे लागली, कोणी लावली, याच्या मागे कोणी आहे का नाही याचा तपास पोलीस करीत आहेत. याबाबत अजय महाराज बारसकर यांना विचारले असता त्यांनी कार जळण्यामागे जरांगे पाटील यांचे समर्थक असल्याचा दावा केला आहे. त्यामुळे आजही मराठा समाज आक्रमक असल्याचे दिसून आले आहे. मी जरांगे पाटील यांच्यावर काही आरोप केले आहेत, त्यामुळे त्यांच्या समर्थकांकडून मला सतत धमक्या येत असतात. माझी कार जरांगे पाटलांच्या समर्थकांनी जाळली असल्याची मला खात्री आहे. याबाबत मी पोलिसांना हे सांगितले आहे, असे अजय महाराज बारसकर यांनी सांगितले आहे.